पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निर्मितीपासून निवडणूक लढवत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ चिन्ह यावेळी महायुतीमुळे मतदान यंत्रावर राहणार नाही. ताकद असतानाही महायुतीत शिवसेनेला जागा सुटल्याने राष्ट्रवादी काँग्रेसला माघार घ्यावी लागली. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ यांनी निवडणूक लढवलेल्या मावळातून घड्याळ हद्दपार झाले आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना पहिल्यांदाच धनुष्यबाणाला मतदान करावे लागणार आहे. पुणे आणि रायगड जिल्ह्यात विभागलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघाची दोन हजार नऊ मध्ये निर्मिती झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बालेकिल्ला मानला जात असलेल्या पिंपरी चिंचवडचा समावेश मावळमध्ये आहे. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीत मावळ मतदारसंघ कायम राष्ट्रवादीकडे राहिला. मतदारसंघाच्या निर्मितीपासून राष्ट्रवादी काँग्रेस येथे निवडणूक लढवत आली आहे. पहिल्यांदा पिंपरीचे माजी महापौर आझम पानसरे, दुसऱ्या वेळी विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष राहुल नार्वेकर, तर गेल्या वेळी अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी हट्टाने निवडणूक लढविली. त्यांना दोन लाखाहून अधिक मतांनी पराभव चाखावा लागला. पराभव झाल्यानंतर पार्थ यांनी मावळकडे फिरकणे टाळले. तिन्ही वेळेस राष्ट्रवादीच्या उमेदवाराला अपयशाला सामोरं जावं लागलं. पिंपरी चिंचवड राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. मावळमध्ये पक्षाला मानणारा मोठा वर्ग आहे. रायगड जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघात पक्षाची चांगली ताकद आहे. त्यामुळे मावळ मतदारसंघ राष्ट्रवादीलाच मिळाला पाहिजे अशी भूमिका त्यांनी घेतली. परंतु महायुतीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जागा कायम राहिली. त्यामुळे मतदारसंघात ताकद असतानाही राष्ट्रवादीला महायुतीमुळे माघार घ्यावी लागली. मतदारसंघाच्या निर्मितीपासून पहिल्यांदाच राष्ट्रवादीचा मावळात उमेदवार राहिला नाही. मतदान यंत्रावर घड्याळ चिन्ह दिसणार नाही. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना धनुष्यबाणाला मतदान करावे लागणार आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.